Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
हिंजवडी I T park आणि शैक्षणिक संस्थेच्या परिसरात गांजा विक्री करणारे तीन आरोपींना अंमली पदार्थ विरोधी पथकाने ठोकल्या बेड्या. त्यांच्याकडून तीस किलो गांजा जप्त. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंजवडी महाळुंगे परिसरात गस्त करत असताना अंमलदार निखिल शेट्टी, मयूर वाडकर यांना तीनही आरोपी हे संशयितरित्या जात असताना मिळून आले. सुरेंद्रकुमार संतोष त्रिपाठी वयवर्ष छत्तीस, अशोक गुलाबचंद पावरा वयवर्ष एकोणीस, पवन सानू पावरा वयवर्ष एकोणीस यांच्या ताब्यातून नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा सोळा किलो एकशे चार ग्राम गांजा, दोन मोबाईल, एक दुचाकी गाडी जप्त करण्यात आली. सदर गुन्ह्यात सकल चौकशी करून त्यांच्याकडून आणखीन आठ लाख पन्नास हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा सतरा किलो नऊ ग्राम गांजा जप्त करण्यात आला. जर आणखीन कुठे माहिती असल्यास जनतेने कळवावी, आपलं नाव गोपनीय राहील. Nine four double two double zero double eight zero four या नंबरवर फोन करावा असं आवाहन केलं आहे. सदर दमदार कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथकाने केली आहे. सदरची कारवाई विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, सहपोलीस आयुक्त वसंत परदेशी, अतिरिक्त पोलीस आयुक्त संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त विश गुन्हे विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे बाळासाहेब कोकणर, सहाय्यक पोलीस आयुक्त दोन यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कदम, विक्रम गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर दळवी, पोलीस अंमलदार मयूर वाडकर, निखिल शेट्टी, प्रदीप शेलार, किशोर परदेशी, शिल्पा कांबळे, निखिल वरपे, राजेंद्र बाबळे, गणेश तर्फे, सदानंद रुद्राक्ष, रणधीर माने, कपिलेश इगवे, गोविंद डोके, पांडुरंग फुंदे आणि तांत्रिक विश्लेषण विभागाचे नागेश माळी यांच्या पथकाने केली आहे.
अंमली पदार्थाचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. अशातच आपण एक अतिशय छान अशी कारवाई करून तब्बल अठरा लाख रुपयाचा गांजा जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे.
आपले पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड माननीय विनयकुमारजी चौबे सर यांनी वारंवार आम्हाला सूचना देऊन पिंपरी चिंचवड हद्दीमध्ये जे अवैध नार्कोटिक सबस्टन्सेस त्यांचं जे समूळ उच्चाटन करण्याचे आदेश देण्यात दिले होते, त्या अनुषंगाने आम्ही विविध पथके तयार करून पिंपरी चिंचवड परिसरामध्ये डेप्यूट केली होती. अशातच आमचे अधिकारी A P I Vikram Gaikwad, Nikhil Shete आणि मयूर वाडकर हे असं गस्त करत असताना म्हाळुंगे हिंजवडी परिसरामध्ये त्यांना तीन इसम संशयितरित्या फिरत असताना मिळून आले. तीन इसमांना त्यांनी चौकशी करून ताब्यात घेतले असता त्यांच्याकडून आपल्याला सुरुवातीला एक सोळा किलो गांजा हा मिळून आला. त्यानंतर आपण त्यांना ताब्यात घेऊन पुढे त्यांची आणखी अधिक तपास करून अ, माहिती घेतली असता त्यांच्याकडे आणखी आपल्याला एक सतरा किलो गांजा, असं टोटल तेहतीस किलो गांजा आणि एक मोटरसायकल असा मिळून एक अठरा लाखाचा गांजा त्यांच्याकडून आपल्याला मिळालेला आहे. त्या संदर्भात आपण त्या सर्वांना अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे. अ, या अनुषंगाने अ, मी नागरिकांना असे आवाहनही करतो की पिंपरी चिंचवड परिसरामध्ये जेथे कुठेही असे अवैध ड्रग्सचा सप्लाय किंवा विक्री होत असेल अशी माहिती मिळाली असेल मिळत असेल तर त्यांनी माझा मोबाईल नंबर आहे nine four double two double zero double eight zero four या नंबरवरती त्यांनी ती माहिती द्यावी, शेअर करावी, त्यांचं नाव गोपनीय राखलं जाईल आणि जे राष्ट्रहिताचं काम जे आहे की हे समूळ उच्चाटन करणं आपल्या भागातून, या राष्ट्रहिताच्या कामालाही नागरिकांची मदत होईल आणि एक चांगला समाज घडवण्यासाठी हे कार्य खूप चांग चांगलं असल्याने त्यांनी ते करावं असं मी आवाहन नागरिकांना करत आहे.
ओके सर, यापूर्वी त्यांच्याकडे काही असे गुन्हे?
अ, यापूर्वी त्यांच्यावरती अ, गुन्हे आहे ते रेकॉर्डवर आहे का नाही ते तपासायचं काम चालू आहे. परंतु पिंपरी चिंचवडमधली उद्योगनगरी समजली जाणारी आय म्हणजे I T park विशेषतः हिजवडीचं जे आहे तिथं व त्या परिसरातील शैक्षणिक संस्थांमध्ये हा व्यक्ती जो आहे गांजा सप्लाय करण्याचं काम करत होता असं तपासात प्राथमिक माहिती पुढे येत आहे. आणि हा मोठा किंगपिन आहे. अ, धुळे आणि एम पीच्या आसपास परिसरातून तो मोठ्या प्रमाणात सप्लाय या भागामध्ये करत होता. बरेच दिवस आम्ही त्याच्या मागावर होतो. शेवटी आम्हाला ते यश मिळाले ना, आम्ही ते मोठ्या धेंडक्याला आम्ही ते पकडण्यात आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.